मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे केवळ निवडणूक नाही, हे मुंबईच्या सत्तेची, पैशाची, प्रतिष्ठेची आणि राजकीय भविष्याची अल्टिमेट लढाई. एकेकाळी हा गड शिवसेनेचा अभेद्य किल्ला होता, पण आज परिस्थिती बदलती. गेल्या तीन वर्षात शिवसेनेत पडलेली फूट, एकनाथ शिंदेचं बंड आणि भाजपची राजकीय गणित या तिन्हींच्या मिश्रणामुळे मुंबईतील राजकीय समीकरण उलटपालटं झालं. भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेनं मुंबईवर कब्जा करण्याची पूर्ण तयारी केली आहे. भाजप आणि शिंदे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत, पण uddhav thackeray यांची shivsena पण काही शांत बसलेली नाही. शिंदे गटानं आतापर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेचे जवळपास पंचेचाळीस माजी नगरसेवक आपल्याकडे खेचले आहेत, त्यामुळे uddhav thackeray टीमला मोठा धक्का बसला. या सगळ्या डॅमेज कंट्रोलसाठी आता मातोश्रीवर जोरदार बैठका सुरू आहेत. येत्या काळात निवडणुकीच्या तोंडावर आणखी नुकसान होऊ नये यासाठी uddhav thackeray यांनी स्वतः परिस्थिती हाताळण्यासाठी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. गेल्या तीन वर्षांपासून शिंदे यांच्या बंडानंतर uddhav thackeray शिवसेनेला अनेक धक्के बसले. अनेक नेते आणि पदाधिकारी शिंदे गटात सामील झाले आहेत. आता मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आली असताना शिंदे गटानं माजी नगरसेवकांवर लक्ष केंद्रित केले. आतापर्यंत uddhav thackeray शिवसेनेचे पंचेचाळीस माजी नगरसेवक शिंदे गटात सामील झाले. इतर पक्षांमधूनही इन्कमिंग आहे. फक्त ठाकरे गटातूनच नाही तर इतर पक्षातील एकशे पंचवीस पेक्षा जास्त माजी नगरसेवकांनी शिंदे गटाचा झेंडा हाती घेतलाय. राज ठाकरेंची मनसे आणि shivsena यांच्यासोबत युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. यामुळे या युतीबाबत नेमकं काय होतं याकडे सुद्धा महाराष्ट्राचं लक्ष लागले. पक्षातील गळती थांबवण्यासाठी आता खुद्द uddhav thackeray यांनी सूत्र हाती घेतली आहेत. मातोश्रीवर त्यांनी तातडीची बैठक घेतली, ज्यात त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतले. एक, ज्या ज्या वॉर्डातील नगरसेवकांनी पक्ष सोडलाय त्या वॉर्डातील शिवसैनिकांशी uddhav thackeray स्वतः फोनवरून आणि थेट बैठका घेऊन संवाद साधणार आहे. दोन, फुटीनंतरही बहुसंख्य शिवसैनिक uddhav thackeray सोबत आहे, त्यामुळे या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मदतीनं ते पक्षाचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. तीन, मुंबईतील प्रत्येक विभागात बैठका घेऊन संघटना मजबूत करण्याची रणनीती आखण्यात आली आहे. uddhav thackeray हे त्यांच्या शांत स्वभावासाठी ओळखले जातात, पण आता निवडणुकीचा रणसंग्राम जवळ आल्यानं ते सक्रिय झाले. शिवसैनिकांना थेट भेटून त्यांच्याशी बोलून ते पक्ष पुन्हा उभा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. मुंबई महापालिकेचा किल्ला हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि हा बालेकिल्ला वाचवण्यासाठी आता uddhav thackeray स्वतः मैदानात उतरले. मुंबई महापालिका निवडणूक ही यावेळी फक्त रस्ते, पाणी, ड्रेनेज यापुरती नाहीये. ही आहे ठाकरे विरुद्ध शिंदे आणि मातोश्री विरुद्ध सत्ता यांची तुफानी लढाई. एकीकडे जुन्या शिवसेनेचं अस्तित्व वाचवण्याची लढाई आहे आणि दुसरीकडे नव्या शक्तीनं गड काबीज करण्याची धडपड आहे.
या सगळ्यामध्ये पुढे काय होईल? जर ठाकरे गटानं गळती थांबवली तर मुंबईत कट्टर टक्कर होईल आणि जर शिंदे भाजपनं अजून नगरसेवक खेचले तर गडाचा पाया हादरेल आणि जर raj thackeary समीकरणात आले तर राजकीय बॉम्बस्फोट होईल. मुंबई महापालिकेची निवडणूक केवळ स्थानिक निवडणूक नाही, ही आहे एका कुटुंबाची प्रतिष्ठा, एका पक्षाचं भविष्य आणि मुंबईच्या सत्तेचा मुकुट कुणाला मिळणार या सगळ्याचा निर्णय. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेचा गड shivsena पुन्हा जिंकेल का? अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.